नमस्कार मंडळी. तर सरांची इंटरव्ह्यू मी घेतच आहे, पी जी पाटील सरांची. तर याच्यामध्ये आपण पहिल्या भागामध्ये पाहिलं की त्यांनी शिक्षण कसं सुरू कंप्लीट केलं किंवा नोकरीला लागले आणि त्यानंतर ते गावच्या शे आपल्या गावाच्या शेजारी नोकरीला आले, बदली करून घेतली, कारण का तर घराकडे लक्ष द्यायला पाहिजे. तर सर आता तुम्ही कपिलेश्वरला नोकरीला आला, मग त्यानंतर मग घरातून येऊन जाऊनच येऊन जाऊन करायचं, जवळ होतं.
होय, येऊनच काय जवळ होतं, जवळ होतं.
जवळ होतं म्हणण्यापेक्षा मग घरची जबाबदारी पण होती ना. आणि
घरात नाही त्याची आई आई वडील भाऊ हे शेतीचं तिकडे मी काय लक्ष दिलं नाही.
हम्म. हा हा.
त्यांना फक्त पैसे पगार त्यांच्या हातात देणे हे माझं काम.
आणि त्यावेळी अशी सिस्टीम होती का की घरात एक माणूस नोकरीला लागला की त्यानं सगळं घर बघायचं असं?
हा, घर बघायचं अशा तऱ्हेची होती.
हा,
त्यामुळं त्यांना म रजूरला जायची काही गरज पडली नाही.
गरज पडली नाही. आपलं शेत बघणे आणि घरी थांबणे.
हा, थांबणे हे त्यांचं
आणि तुमचं काय ध्येय बाबा शिक्षण महत्वाचं किंवा मुलांना शिकवायचं.
शिक्षण महत्वाचं. होय, त्यामुळे मला शेताकडे काय जायची गरज नाही.
हा,
भाऊ कळलं काय, आई वडील हे सगळे शेती सांभाळलं आणि मला वडिलांची सेवा करता आली त्यांना, हे मला समाधान आहे.
शेती. हा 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 हा.
त्यात त्यात समाधान.
समाधान आहे, कारण वडिलांनी ज्यांच्यामुळे आपण घडलोय त्यांना त्यांची सेवा करणं महत्वाचं आहे.
ते आई वडिलांची सेवा बस.
एक झालं. मग त्यावेळी साधारणतः पाऊस वगैरे कसा होता?
पाऊस जास्त, पाऊस जास्त, नद्यांना महापूर, वड्यांना महापूर असा उतार नसायची.
पाऊस जास्त. हा,
बा शाळेला जाताना उतार कमी असेल तिकडनं शाळेला जायचं.
जायचं म्हणजे आता कपिलेश्वरला जाताना देखील मध्ये लागते ना.
हो, म्हणजे तिथं मस्त आमच्या ओढ दोन गावाच्या मध्ये आमच्या शेतात माझं वेळूचं बांध ते बेट होतं.
हा हा.
मी साकव तयार करून घेतला.
काय काय?
साकव समेत दोन वेळू टाकायचे आणि मध्ये बांबू कामट्या टाकून जाता यावं.
हा हा. म्हणजे ते पाण्यावर तरंगतंय,
पाण्यावर तरंग दोन्ही काठावर उभा राहून जातो. वेळू बा काठावर टाकायचे, त्याच्यावर शिडीसारखं करून एक पूल तयार केला.
पूल तयार केला.
त्यामुळे बाहेर जायची काही गरज नाही.
आणि मग असा
माझ्या शेतात स्वतः शेतातलंच काढलं,
हा मग ते असं असल्यामुळे दुसऱ्या गाव वगैरे जाणं जास्त नसायचं माणसांचं, कमीच आपलं, बरोबर आहे ना?
कमीच आहे
आपल्या आपल्या गावातच आपलं राहायचं.
गावात गावात.
आणि बारा बलुतेदार असल्यामुळे सिस्टीम त्यावेळी माणसं म्हणजे मिळून असलेल्याची म्हणजे कसं म्हणजे एकमेकाला मदत, म्हणजे कशीही झालं तरी मदत एकमेकाला करायचं सगळं, कारण का परिस्थिती तशी असल्यामुळे प्रत्येकाची गरज लागायची.
नोंद होय असायची, मदत करायचे लोक, एक मदत मदत करायची एकमेकाच्या असल्या लागायचे. त्यामुळे लोक एकमेकाला मदत करत होते सगळे.
बर बर. म्हणजे मग मग पुढे कसं झालं? कपिलेश्वरला तुम्ही नोकरी लागला?
कपडे आल्यानंतर मग परत मग तिथं सुद्धा मी जरा शैक्षणिक जास्त दिलं.
हा,
मग कपलेश्वरातनं मग मी गावात आलो पासष्टला,
पासष्टला. म्हणजे तिथून परत मांगोली गावामध्ये शाळेमध्ये.
मांगोली गावात आलो आलो शाळा होती त्यावेळा.
त्यावेळी शाळा होती मांगोलीमध्ये?
मग त्यावेळा मात्र पा पाचवीपर्यंत, पाच चौथी पाचवीपर्यंत वर्ग होते गावात.
म्हणजे शाळा सुरू झाली होती आधी मंदिरात होती, आधी मंदिरात होती तिला तर
शाळे शाळा होते, मंदिरात होती. मग गावकऱ्याने दोन खोल्या बांधून तयार होत्या, पण तिकडं प्रवेश नव्हता.
हा
मी आल्यानंतर तिथं प्रवेश त्या दोन खोल्यातनी आणि देवळात असं वगले.
हा
आणि जरा मग स्कॉलरशिप वगैरे याच्याला मुक्कामला शाळेत राहायचं, स्कॉलरशिपला मुलं बसवली.
हा हा
आणि मग सहावीचा वर्ग काढला, सातवीचा वर्ग काढला, पूर्ण प्राथमिक शाळेचा दर्जा दिला.
दिला. मग त्यासाठी तुम्हाला म्हणजे शिक्षण संस्थेला हे करावं लागलं का?
का
म्हणजे शिक्षण ज्यावेळी हे होतात म्हणजे शाळा उघडणारे आपले जे हे आहे काय म्हणतो आपण त्याला ते अं, मंडळ जे आहे शिक्षण मंडळ, त्यांना तुम्हाला म्हणजे पाठपुरावा करावा लागला का बाबा?
का लागलं काय नाही, त्यांची त्यांना त्यानेच काय मला चांगलं सहकार्य दिलं गावकऱ्यांनी, ग्रामपंचायतचे सरपंच वगैरे गावकऱ्यांनी चांगलं सहकार्य दिलं.
हा म्हणजे कुठ
आणि गावातनं दोन गल्लीचं गाव, पण मी नंतर मुलामध्ये जागृती निर्माण केली.
हा
सकाळी साडेसातला शाळेत जाणे, परत पावणे दहाला घरी येणे, देवपूजा करणे, परत सव्वा दहाला साडेदहाला शाळेत जाणे.
हा शाळा हा
शिक्षणाशिवाय मी काही केलं नाही.
ओके. म्हणजे तुम्ही एक ध्यासच घेतलं की मला शिक्ष मुलांना शिकवायचं.
द्यास चांगली तयारी झाली पाहिजे.
आणि त्यावेळी मग हे कसं होतं म्हणजे आधी शेती मुख्य व्यवसाय, दारिद्र्य भरपूर, त्यामुळे मुलं जास्त शेतीकडे ओढा.
भरपूर ओढा
मग तुम्हाला तो त्रास झाला नाही का म्हणजे मुलांना शिक्षणाकडे ओढले?
थोडा झाला, त्रास झाला की मुलांचं शिक्षण अभ्यासवृत्ती नाही. मग शाळेत मुक्कामला काही मुलांना बोलवले, बोले काही वेळा जरा कठोर झालो, काही शिक्षा करावं लागले शाळेला येत नसल्यामुळं.
हा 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 हम्म
त्यांच्या जेणेकरून शाळेला येतील अशा तऱ्हेचं मला प्रयत्न जास्त जरा कठोर व्हावं लागलं.
हम्म कठोर व्हावं लागलं, म्हणजे त्यांना नंतर त्याचं महत्व कळालं.
मग मुलं सगळे आले बरोबर, ते एक कळायला लागलं.
हम्म
मग चौथीची चौथीच्या स्कॉलरशिपला सत्तरला माझे पाच विद्यार्थी आले मांगोलीत.
हम्म हम्म हा हम्म हम्म
मग लोकांना माझं महत्त्व कळलं.
ओके. हा हा
मग विद्यानिकेतनला काही मुलं बसवली.
हा
त्याला ह्याला होतं कोयना नगरला, पण ते भूकंपानं ते पडल्यानंतर पुसेगावला विद्यानिकेतन गेलं.
हा ओके. हा
चौथी म्हणजे पाचवीला प्रवेश आहे, त्या परीक्षेला बसवली मुलं.
म्हणजे हम्म हम्म हम्म
मग सातवीचा वर्ग काढला, मग स्कॉलरशिपला बसवली.
हम्म
काही स सैनिक स्कूलला मुलं बसवू लागलो मी.
हा मी त्याच्यावर येणार आहे. आता कसं झालं, सुरुवातीला तुम्ही त्यांच्यामध्ये शिक्षणाची गोडी तयार केला, गोडी तयार केल्यानंतर ते सगळ्यांना पटले की बाबा हे करतात, प्रयत्न करतात आणि मुलांना नंबरात आणतात.
गोडी तयार केली, चांगले करतात आणतात.
आणि तुम्ही आता विद्यानिकेतन जे म्हटला म्हणजे त्याला काही एंट्रन्स एक्झाम होती का, म्हणजे प्रवेश परीक्षा?
हां, हो, परीक्षा असायची, परीक्षा असायची त्यांची.
हा
त्या परीक्षेत आम्ही बसवू तेवढी मुलं पास व्हायची
मग तुम्हाला कसं कळालं हे की विद्यानिकेतनला असतील असं?
आहे. म्हणजे मला माहिती शिक्षणातली माझी गोडी असल्यामुळं मला ते कळलं, ते माहिती आहे हे तर जिथं मुलं जिथं जातील वसतिगृहात असेल तिथं माझे विद्यार्थी गेले पाहिजेत, ही माझी भावना झाली
हा, म्हणजे कुठं काय सुरू आहे बाबा, इथं विद्यानिकेतन आहे तर इथं मी करतो. हा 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 म्हणजे तिथं राहण्याची सोय होती.
होती. असं ते
जसं तुमचा अनुभव जुना किंवा बाबा राहण्याची सोय असली पाहिजे तर मुलं जाऊन, कारण का बाकीचं तर काय नाहीच आहे, माणसांच्याकडे पैसे नाहीत.
पाहिजे नाही. होय.
मग याच्यातून तुम्ही तिकडे वळला.
हा, सैनिक स्कूलला कसं, मग सैनिक स्कूलला हे आता त्याच्यानंतर कळलं की पाचवी, त्याला पाचवीला प्रवेश होता, ती त्या परीक्षेला मी बसवली.
त्यानंतर सैनिक स्कूलला हे कसं समजलं तुम्हाला? हा हा
मी बसवले तेवढी मुलं पास होऊ लागले.
ओके. हा,
हां, आणि मग तिथं इंग्रजीवर त्यांचं एकदा प्रवेश कुठल्याही भाषेतनं द्या, पण प्रवेश घेतला की तुमचं इंग्रजीमधनं शिक्षण होत आहे, म्हणून मी इंग्रजीला इथं जोर दिला,
शिक्षण. हा हा तुम्ही स्वतःहून इथं, म्हणजे पुढचा त्यांचा प्रॉब्लेम यायला नको म्हणून इथं सुरुवात.
स्वतःहून स्वतःला सुरुवात केली.
हं.
त्यामुळे माझी बसेल ते मी बसवेल तेवढी मुलं सैनिक स्कूलला जाऊ ला पास होऊ लागले.
मग हे सैनिक स्कूल, मग ते सैनिक स्कूलला बसायची त्यावेळी एक दोन एक दोन जास्त नसायची, पण ते इथं गावातच का?
पण ठराविक एक दोन एक दोन असायची
हम्म.
गावातलीच गावातलीच. आणि बाहेरची काही मला यायला लागले, मग ती माझ्या घरी मी त्यांना सोय केली
हा, मग हळूहळू सुरुवात झाली.
झाले.
हा,
या पद्धतीनं वाढत गेले तिथं.
मग त्यावेळी जे होते त्यावेळीची परिस्थिती, आता मी तुम्हाला परत त्या परिस्थितीकडे आपण येऊया.
वा,
तुम्ही आता एवढं सगळे प्रयत्न करत आला आणि आता पुढे जायला लागला, तुमच्याकडे मुलं यायला लागली, मग त्यावेळी कशा अडचणी होते किंवा काय होतं?
अडचण अशी होती. मग मी कुठल्याही तऱ्हेची त्यांच्याकडनं अपेक्षा, आर्थिक अर्थ अपेक्षा केली नाही.
हा हा
प्रत्यक्ष प्रत्यक्ष आपल्या जवळचं त्यांना द्यायचं, कारण मलाही दुसऱ्याच्या मदतीनेच मी शिकलोय.
बर बर. हा हा हा
मग त्यापेक्षा त्याला पाठीपुस्तक नाही म्हणून शाळा सोडली असं एकही मी उदाहरण घडू दिलं नाही.
हा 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 हा
प्रत्येक वर्गात जायचं, कोणाला पाठी नाही, पुस्तक नाही असं बघायचं आणि त्यांना ती मदत दिली.
हम्म, हम्म, हा हम्म, हम्म.
आणि त्यामुळं ती शिक सोय झाल्यामुळं शा प्रत्येक मूल गावातलं शाळेत येऊ लागलं, शाळेत येऊ लागलं.
शाळेत येऊ लागलं. म्हणजे तुमचा एवढा प्रयत्नाच्या शेवटी आज झालं की मग
आणि लोकांना आवड माझ्याबद्दल झाली, आपुलकी निर्माण झाली.
हा हा
गाव पांडू मास्तर गावात आलाय, चांगलं झालं, अशी लोकांची भावना तयार झाली.
<laughs> ओके. मग हे झाल्यानंतर मग तुमचं लग्नाचं वगैरे कसं त्यावेळी काय?
लग्नाचं कसं, माझ्या भावाची जी परिस्थिती विधवा भावज होती ती माहेरीच होती.
हम्म, हा
मग तिची इच्छा बाहेरनं मला कळली की आपली बहीण करावी, म्हणजे आपलं संरक्षण होईल.
हा
मी भावात माहेर किती राहायची म्हणून मी न शिकलेली तिची बहीण मी करून घेतली.
हा म्हणजे अडचण, आता अडचण नाही म्हणण्यापेक्षा मग तुमचे भाऊ वारले का त्यावेळी?
वारलेले होते त्यावेळी एकोणीसशे एकोणपन्नासला माझा थोरला भाऊ वारला.
म्हणजे काय झालं होतं त्यावेळी?
त्यावेळा तो काय आहे आर्थिक म्हणलं जरा असं त्याला वाटलं की बाबा मी चुकीच्या मार्गाने गेलो, खंत राहिली, वडिलाचं दोघांचं पटलं नाही, आणि त्यामुळे त्याला टी बी हा रोग जळला.
हम्म, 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 ओके. मग त्यावेळी टीबीवर उपचार नव्हता?
काय उपचार नव्हता, कोण नव्हतं एवढं उपचार
हा हा म्हणजे आज म्हणतोय ना टीबी झाला तरी काय गोळ्या खा होते क्लिअर बाबा.
का काय काय ते अरे काय नाही.
हा त्यावेळी टी
मी ते अर्जुनवाडचे एक डॉक्टर यादव मिशन होते, ते कैदी असताना ते शिकले तिथं आणि मग त्याने इथं कैदी ती शिक्षा पूर्ण आल्यानंतर फिरता दवाखाना सुरू केला त्यांनी.
हा. कैदी असताना.
ते आपल्या गावात येत होते यादव, त्यांचा उपचार झाला पण एवढा काय झाला नाही, त्यात वारला भाऊ
ओके. हा हा. वारला. हा. मग त्यानंतर मग त्यावेळी आपण जे म्हणतोय बाबा त्यावेळी म्हणजे लग्न करायचं असलं तरी मुलगीचं तोंड बघणं किंवा मुलगीवर माहितच नाही बाबा, ठीक आहे घरच्यांनी ठरवून.
नाही. मग काय मला मुली आल्या त्या, सातवी पास झाली मुलगी आली त्या, परंतु ही मला भा निरोप आला भावजाचा, आपली बहीण करा म्हणजे माझं संरक्षण होईल, नाहीतर माझा तिसरा हिस्सा द्या,
हा. हम्म. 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 हा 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 हा.
मी घरात भांडणं होणार, म्हणून मी तिची बहीणच करून घेतली.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
ती काय न शिकलेली एवढी काय असं त्याला प्राधान्य दिलं नाही शिक्षणाला, भावालाच नाही का नाही
ओके. मग मग ते आई वडिलांनी मान्यता दिली का तुमच्या त्यावेळी?
तिने दिले. ते काय त्यांचं काय आहे.
हम्म.
दुसरे आमच्या ते धुमाळ देवांचे हे कृष्णाजी यशवंत धुमाळ मिशन माहीत चांगला ग्रस्त होता तलाठी, तो म्हणला अरे कसला म्हणला तो तुला का चांग गोरी गुमटीहून काय करायचं आहे, ती तुझी ही आहे ना तुळसाची मुलगी, मंजूची मुलगी, तुळसाची बहीण, तुमच्या भाऊजीची बहीण आहे ना, ती मंजूची पोरगी आपण करतो, मी ते मी दादोबा देव जातो आणि तिला मुलगी केली म्हणून सांगतो.
हम्म. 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 हम्म.
हे धुमाळ देवांजीचं श्रेय त्याला.
म्हणजे त्यावेळी गावातले जे ज्येष्ठ माणूस होते असायचे त्यांच्या शब्दाला त्यांच्या शब्दाला तुमच्याकडे मान होता त्यावेळी.
हा आमच्या गल्लीतले,
म्हणजे बाबा नाही तो माणूस सांगतोय म्हणजे काहीतरी खरोखर चांगलं सांगतोय, आपल्याला सांगतोय, मग ते मान देऊन आपण करायचं.
होय आपल्या आपल्यासाठी सांगतोय, आमच्या गल्लीतलाच, आपल्या गल्लीतलाच होता तो कृष्णा यशवंत धुमाळ, ते लाटे होते.
हम्म हम्म हम्म.
त्याने मला म्हणले, प अरे पांडू मास्तर आताच तुम्ही अन्न कुठं खाताय आणि कजे खोपलं कशाला करताय, कशाला संदेह, ते मंजूची पोरगी करूया तिकडं बरं.
हम्म. हम्म हम्म. हा, मग हे झालं, मग आता लग्न झालं, हे झालं, ते झाल्यानंतर मग तुम्ही गावातच शाळा सुरू काय?
त्यावेळेला गावातच राहिले हो. नंतर मग माझे मी मग पासष्ट नंतर त्र्याऐंशीला मला मी अधिकाऱ्याने मला अधिकाऱ्याने बाहेर फिरवलं शिक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी, चौथी आणि सातवीचे विषय ते कसे हाताळायचे, विषय कोणते कसे, तर मार्गदर्शन मी तालुका पंचायत त्याला संमेलन असायचे महिन्यात एकदा, त्या संमेलनात मी मार्गदर्शन, तुमच्या बुजुर्गाला सुद्धा मी आलतो.
हा. हा. हम्म. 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 हा.
एच बी देसाई सभापती होते, माझी अजून आठवण आहे.
<laughs> हा. म्हणजे तुमचं शिक्षणाचा एवढा ओढ आणि एवढी गोडी तुम्ही लावली मुलांना की पूर्ण तालुक्यामध्ये म्हणा किंवा जिल्ह्यामध्ये नाव झालं की बाबा नाही इथं पांडू मास्तर जे आहेत हे असं असं मुलांना घडवतात आणि त्यांची मुलं आज सैनिक स्कूलमध्ये गेले किंवा विद्यानिकेतनला गेले तर त्यांचे मग हा फरक काय तर ह्यांचं शिकवणं.
हां नाव झालं हो. गेले गेले हे सगळ्यांना माहिती कळलं होतं. शिकवणं.
म्हणून मग तुम्हाला शिक्षणाधिकारी किंवा त्यावेळेचे जे मोठे होते त्यांनीच सांगितले बाबा नाही या माणसाला आपण फिरवूया आणि सगळ्यांना समजू देत की हा माणूस कसा शिकवतोय.
शिकवते.
कारण मी तुमच्याकडे शिकलोय, मला तुमची पद्धत माहिती आहे, चुकलं तर हाणणार, तुम्ही मला मारले पूर्ण असं पाठीत मारलेलं आहे ते काही नाहीये, पण तेवढीच गोडी आहे, त्याची भीती अशी वाटणं नाहीये.
हो आता मारले, होय मारले. नाही.
म्हणजे मग हे त्यावेळी त्यांना समजलं म्हणून मग तुम्ही सगळीकडे म्हणजे पूर्ण तालुक्यामध्ये फिरवलं तुम्हाला.
हो, मग त्या पूर्ण मग तिथे गेल्यानंतर एच बी देसाईचा पोरगा आमच्या घरीच शिकवायला होता.
हम्म. हम्म. बर.
मला म्हणल्यानंतर आल्यानंतर एवढा नेता काय, मला अजून आठवतं आहे ते सभा जाधव सभागृह आहे, दिनकरराव जाधव सभागृह, त्या सभागृहाला नाव आहे त्यांच्या पंचायत समितीमधल्या.
हम्म. हम्म. हा. बर.
तिथं गेल्यानंतर आत चहा पाण्याला आत गेल्यानंतर एच बी देसाई म्हणले माझा पोरगा एवढा नेता काय, नेतो का म्हटले.
हम्म हम्म हम्म.
मग त्याला सैनिक तो सैनिक स्कूलमध्ये गेला आहे.
गेला नाही म्हणजे मग त्यावेळी अशी मुलं पाठवायची, बाबा घेऊन जा माझा मुलगा तो तयार करून आणून देत, म्हणजे तुम्ही तयार करा आणि आणून.
हो पाठवायचं देत होय. आणि मग सरवड्याला गेल्यानंतर त्र्याऐंशीला मी गेलो.
हम्म. हम्म.
आता गेल्यानंतर तिथं मी लगेच मला चौऱ्याऐंशीला चौ चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी असेल साल, बजू अण्णा आमदार होते त्यावेळा, बजरंग देसाई,
हम्म. हम्म. बजरंग अण्णा देसाई. हम्म.
कळलं का.
बरोबर आहे.
मग ते आपल्या राहुलला घेऊन ते आले मध्ये आणि माझ्या मुलाला तुम्ही तयार केलं पाहिजे.
हम्म.
मी स मग त्याने आपला घरगडी एक बेगरमधली एक मुलगी जेवणाला आणि राहुलला माझ्याकडे पाठवला सरवड्यात.
हा. हा. हे कुठे? सरवड्यामध्ये. मग इथं मांगोलीमध्ये का नाही केलं त्यावेळी?
नाही नाही मी बदली करूनच का माझा मीच गेलतो सरवड्यात त्र्याऐंशीला गेलो
सरवड्यामध्ये. हा, मग शाळा तिथं आहे तर बाबा तिथंच तो सुरू कर.
ते. हा मग तिथं बजवनाने सुरू करायला लावलं मला.
हा हा हा.
मग चौऱ्याऐंशीला सुरू केलं ते सुरू झालं, चांगलं झालं.
हा.
मग ते झाल्यानंतर पुढं काय झालं, मला चांगले मुलं तयार, मी चार पाच चार पाच पोरं घ्यायचा, वर्ग चांगला करायचा, स्कॉलरशिप याने आहेच.
हा.
आणि पुढं जात असताना पंच मला तिथे गाव मला शहाऐंशीला सव्वीस डिसेंबर शहाऐंशीला हेडमास्तरचं प्रमोशन मिळालं
हम्म. बर, कुठे? सरवड्यामध्येच.
सरवड्यामध्ये असताना.
हा.
मग मला नाधवड मिळालं, म्हणजे जवळचं झालं.
हा. जवळच.
त्याचं सगळं नाव असल्यामुळं ऑफिसला माझा माझ्यावर त्यांनी सॉफ्ट कॉर्नर दिला, मला बोलवलं, तुम्हाला जवळचं गाव असं कुठलं, तर भुदर तालुक्यातलं ना तालुका बदलतोय आणि नाधवडं तुम्हाला मी देतो, दे घ्या म्हटलं, लय चांगलं मी
हं. हं. हा. हम्म हम्म. हा. हा, म्हणजे गाव म्हणजे तुमचं हे जे सैनिक स्कूलच्या प्रिपरेशनचं जे मुलांचं काम आहे ते थांबायला नको आणि तुम्हाला जास्त वेळ तिथं मिळू देत म्हणून तुम्हाला जवळच गाव दिलं.
थांबाय नको. हा
मग त्यावेळी येणं जाणं कसं?
त्या मग येणं जाणं सायकलीनं, सायकलनं जायचं.
मग त्यावेळी सायकल घेतली. बर.
आणि मग तिथं ही मुलं सैनिक स्कूलची पुराणे होतीच माझ्याकडे थोडी, सहा पोरं होती त्यावेळा.
हा.
ती सरड्या सुरू केलेलं होतं ते तसेच ती मुलं तिकडे नादवड्याला नेली.
ओके. ओके.
सहाच्या सहा माझी निवड आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मी खेम थोडी घ्यायची तेवढीच निवड व्हायची, असंच असायची.
निवड करायची.
आणि पण जाताना तिथल्या तीन पुणे म्हणजे विठ्ठलराव घाटात तसं जे आहेत, विजय वारलाय, विजय मोरे आणि राजू पाटील.
मग त्या हं. हा. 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 हा.
आता राजू आहेत दोघं आहेत, त्या दोघांनी मला बोलवलं आणि सांगितलं तुम्हाला तर हेडमास्टर जाताय नादोड्याला, पण तुम्हाला आम्ही जूनला परत आणणार इथं, तुम्ही कोणाच्या शब्दात गावायचं नाही.
हम्म. हम्म. हा. <laughs> नाही. <laughs> ओके.
मग मला तिथं के पी मुदाळे या म्हणत होते, आंबी साहेब म्हणशाने एक विस्तार अधिकारी ते वारलेत, ते वाघापूरचे, ते म्हणले आमच्या गावाला तुम्ही या आंबी साहेब.
हा. ओके. हा. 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 हम्म.
तर म्हटलं मला अशा तीन पुढाऱ्यांनी सांगितले शब्दात गावू नका, आम्ही तुम्हाला म्हणजे जूनला मी तेरा जूनला आलो सत्याऐंशीला, सव्वीस डिसेंबर शहाऐंशीला हेडमास्तर म्हणून नादवड्याला, आणि गावकऱ्यांनी मला परत तेरा जून सत्याऐंशीला सरवड्यात हेडमास्तर म्हणून आणला.
हम्म. हम्म. नादोडा. हा. आणला. म्हणजे त्यांनी बाबा नाही तुमचं हे जे कार्य सुरू आहे ते खरोखर चांगलं आहे आणि त्यासाठी आमच्या गावातच तुम्ही पाहिजे म्हणून तुमचं इथं झालंय.
पाहिजे झालं. मग
मग मग त्यावेळी गावात मध्ये आता तुम्हाला एक विचारायचं आहे की त्यावेळी आता सत्याऐंशी साल तुम्ही म्हणता, एकोणीसशे सत्याऐंशी वगैरे, त्यावेळी मग आता सुरुवात तुमची झाली छप्पन ला वगैरे लागले, साठ सत्तर ऐंशी, मग हे सगळं काळ कसा बदलत गेला?
होय होय जून सत्याऐंशी
म्हणजे काय काय?
काल बदलत गेला, पण काल बदलल्यानंतर काय शिक्षणाचं कठोर आहे, पण जरा कठोर व्हावं लागलं.
हा. हम्म.
मला जी आवड होती ही मुलं बसलेली तिथे मी ते सुरूच केलं.
हम्म. हम्म.
पगारगट होता, पगारगट चांगला व्यवस्थित चालवला.
हा.
आणि मला अधिकारी पगार म्हणजे काय आहे, तीन पोट तालुक्यातलं शिक्षकांचा पगार चेकद्वारे सरड्यातनं पूर्वी होत होता.
पगार गट म्हणजे कसं? हा. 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 ओके. हा.
आम्ही तुर्म सोळांकूर सोळांकूर पोट तालुका, सरवडे पोट तालुका आणि तुरंबे पोट तालुका तिथले शिक्षक साधारण दोन अडीचशे जे शिक्षक असतील तेवढे त्यांचा चेकद्वारे सरड्यातनं त्यांना पगार द्यायचा.
हम्म. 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 हा. बर, मग ते तुमच्या हातात होतं?
असं माझ्याकडे मीच पगार प्रमुखच होतो ना, माझ्याकडे वर्ग नाही, मी ह्याचा पगार तालुक्यातनं चेक आणायचा आणि मग त्याचं वाटप करायचं.
बर. हा. हा.
ते त्यांची काही आर डी असेल ते पोस्टात भरायची, रिकरिंग डिपॉझिट, असं मी काम करू लागलो.
रिकरिंग डिपॉझिट. म्हणजे त्यावेळी हम्म.
मग ते काम व्यवस्थित व्हायचं माझं, पूर्ण केर करून मी घराकडे संध्याकाळी येणार. मग हे वर्ग आणि सुरू आहेच सैनिक स्कूलचा, हे आणि आहेच
सुरू जायचं. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. मग ते जे आहे म्हणजे मला म्हणायचा उद्देश काय होता, आधी ज्यावेळी नोकरी लागला त्यावेळी तुम्हाला पगार कसा मिळायचा पैशामध्ये? म्हणजे नाही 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 त्यावेळी चेक होता काय बँकेमध्ये जमा व्हायचा काय हातामध्ये?
कमी होता ना. हां नाही, ते तालुक्याच्या ठिकाणी मला पैसे रोख द्यायचे, तालुक्याच्या ठिकाणी तालुक्याला जावं लागायचं.
रोख द्यायचे. हा.
मग नंतर मग चेक सुरू झाले मी बँकेत.
म्हणजे छप्पनला ज्यावेळी नोकरी लागला तुम्ही छप्पनलाच ना नोकरीला पण त्यावेळी तुम्ही इथं ज्या शाळेत इथं शाळा शिकाय शाळा शिकवायची, पगार घ्यायला तालुक्याला तुम्हीच जायचं, हातात कॅश देणार.
छप्पनला असे तिथनं तालुक्यात तालुक्याला जायचं पगार. आम्ही जायचं, हेडमास्तर जायचं का आम्हीच जायचं आणि पगार आणायचा.
हा, मग ते पगार आणायचा आणि त्यानंतर मग हळूहळू ते बदलत सिस्टीम बदलत बदलत चेक मध्ये आलं.
बदल गेली, चेकमध्ये आलं.
मग त्यावेळी अकाउंट आधी ओपन करायला लागायचं का बँकेमध्ये?
बँकेत. होय,
मग ती बँक कुठं असायची, गावात असायची का ते?
नाही तिथं त्या तालुक्या ठिकाणी असायचे आधीमध्ये. सरळ केडीसीच्या शाखा आहेत बऱ्याच ठिकाणी होऊ लागल्या,
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे मग नंतर चेक न पेमेंट व्हायला लागलं, आधी कॅश न, मग नंतर चेक न.
पेमेंट व्हायला लागलं. एक चेक तालुक्यात आणायचा, तो मी तो भरायचा आणि मग प्रत्येक शिक्षकाला चेक द्यायचे आणि सर आमच्या सैन्य मी देणार आणि मग शिक्षकांना तो बँकेत जाऊन वटवायचा.
हा. तुमच्या सहीनं. हा.
सरवड्याला शाखा आहे केडीसीची, केडीसी शाखेत वटवायचा
हा, म्हणजे त्यावेळी तशी सिस्टीम. त्यामुळे पैसे लगेच हातात आले असं नाही. आज कसं आहे बाबा, पगार झालं की मला मेसेज येतोय बाबा एवढा पगार जमा झालाय किंवा एवढे पैसे तुझ्या अकाउंटमध्ये जमा झाले, तसं नव्हतं त्यावेळी.
नव्हतंच.
बाबा हे असंच आहे. हा, हे झाल्यानंतर मला एक विचारायचं, आता फोनची सिस्टीम केव्हा सुरू झाली तुमच्याकडे?
आ फोन झाले की माझ्या काय लक्षात, पण पण त्याला फोनची काही सुविधा होती काय ते प्रत्येक ठिकाणी होती तालुक्याला, तालुक्याच्या गावाच्या ठिकाणी.
फोन फोन जे कुठे होती, काय काय होतं त्यावेळी,
आमच्या गावात सुद्धा मी घरात फोन केले घेतलेला होता.
कधी? खूप नंतर.
नंतर म्हणजे साधारण ऐंशीच्या दरम्यान असेल साधारण.
हा, मग त्यावेळी फोन जे असायचे त्याच्या आधी फोन नव्हते, ऐंशीच्या आधी फोन तर नव्हते.
त्याच्या नव्हते ते तालुक्याला होले.
फोन आल्यानंतर मग ते फोन कोणाकडे होते त्यावेळी? म्हणजे पोस्टामध्ये असायचा म्हणा किंवा आता
काही पोस्टामध्ये फोन असायचे, काही घरगुती माणसं प डिपॉझिट पण घ्यायचे. मी सुद्धा घरी फोन घेतला होता ऐंशीला.
घेतलं, कारण काय तर हे सैनिक स्कूलच्या ह्याच्यासाठी
असं आहे त्या ह्यातनं पालकांना आपल्याला क पुन्हा संपर्क साधता येईल.
साधता येईल त्यासाठी. एक झालं. आता आपण त्यावेळेस म्हणजे मेडिकलचं तर समजलं, हळूहळू दवाखाने वगैरे येत राहिले नंतर वगैरे, फोनचं हे झालं. मग त्यावेळी पत्रच व्यवहार सगळे.
पत्रव्यवहार पोस्टातनं पत्रव्यवहार असायचं, पोस्टमन याचा वाटप करून जायचं पोस्टाचं.
हा, हे झालं. मग त्यावेळी पोस्ट देखील आता तालुक्या ठिकाणीच ना, म्हणजे असं गावगावात?
नाही काय काय ठराविक दोन तीन गावाला होतं, सरळाला होतं, इथं अकनूरला मांगोलीची पोस्ट झालेलं आहे.
हा. हम्म.
तर अकनूरला मध्ये मांगोली, अकनूर आणि मांगेवाडी तीन गावासाठी अकनूर मध्यवर्ती अशी सोय झाल्या, पोस्टाच्या सोयी झाल्या.
हा. हा हा झाले असले. हम्म.
स्वातंत्र्यानंतर पोस्टाच्या सोयी झाल्या, सुविधा. रस्ते काय त्याच्या अगोदर काय नव्हते, रस्ते झाले त्यावर.
तोपर्यंत नव्हत्या. आणि वर्तमानपत्र होते त्यावेळी?
हां होते, असायची की आली तेवढा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हे सगळं सुविधा आहे.
मग ते म्हणजे त्यानंतर वर्तमानपत्र आले, अं, त्यानंतर पोस्ट आले.
वर्तमानपत्र आलं, पोस्ट आलं, दवाखाने वाढले, प्राथमिक आरोग्य केंद्र केले जिल्हा परिषदेला.
हम्म. हम्म.
नंतर जिल्हा परिषद, जिल्हा खरं म्हणजे जिल्हा परिषद झाल्यानंतर सुविधा चांगल्या झाल्या.
बर बर बर. मग त्याचा याचा फायदा तुम्हाला होत गेला का शिकवताना? म्हणजे शिक्षक तुम्ही ज्यावेळी होता, हेड हेड मास्टर होता त्यावेळी, म्हणजे तुम्ही त्यानंतर तुमच्या हाताने चेक तुम्ही सगळ्यांना पेमेंट वगैरे देत होता, म्हणजे तुम्ही ते हे होता. त्यानंतर मग कसं झालं, म्हणजे मग तुमचे दोन्ही पॅरलल सुरू राहिलं का? म्हणजे सैनिक स्कूलची तयारी करायची?
हा ते आहे, ते ते असायची आवड असायची, ते लोक यायचे आणि मला अधिकाऱ्यांनी परवानगी दिली.
हा.
तुम्ही सैनिक स्कूलचं काम करू शकताय, आमचा पगारगटी चांगला चांगला चालवला आहे तुम्ही आणि तुम्ही ते काम करू शकताय.
ओके. हम्म. Okay okay.
कारण बजू अण्णांना आपल्याला सुरू केल्यामुळं, आमदारानंच हे केल्यामुळं कुणाचं काय तक्रार करण्याचा संबंधच नाही.
हां. <laughs>
हे माझे खरे जीवना म्हणजे शिल्पकार बजू अण्णाच आहेत म्हणायची.
ओके. मग ही अशी
आणि हे विस्तार अधिकारी आर आर पाटील, त्यावेळचे विस्तार अधिकारी आर आर पाटील, परत शंकरराव किल्लेदार, आंबी साहेब, हे जे विस्तार अधिकारी आहे याला पूर्णपणे समाधान दिलं आहे.
हं. हां. ओके. पूर्ण समाज दिलं.
तुम्ही करू काम करू शकताय आमचं, कारण आमचा शाळा चांगली चालली.
मग स मग सरवड्यामध्ये तुम्ही सुरू केला आणि त्यावेळी तुमच्याकडे सायकल होती, सगळीकडनं सायकल.
सा सरड्यात सुरू केलं सायकल, सगळ्या सायकलीनं माझा प्रवास.
ओके. मग त्यानंतर बिद्रीला कसं आला, काय झालं ते?
मग बिद्रीला काय झालं, अठ्ठ्याऐंशीला मी आता बंद करायचं म्हणून जेवढी मुलं आली तेवढी परीक्षा घेऊनच, आणि त्यात एक यात पालकांचा वाटा जास्त आहे आणि त्यातला खरा वाटा जर पालक म्हणून जर असेल तर एस आर नलवडे साहेब.
हा. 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 <laughs> माझ्या वडिलांचं.
आता एस आर अनेक होत्यात पण सातापराव रामचंद्र नलवडे
हा. <laughs>
हे हे खरा वाटा त्यांचा. त्याने मला सांगितलं हे आता पीजी बंद करायचं नाही.
हा. नाही खरं तुम्ही बंद का करणार होता अठ्ठ्याऐंशी ला?
मी बंद कसं आता किती राबायचं बाई, आणि कशाला राबायचं, आता माफ झालं एवढे.
हम्म.
पण त्यावेळा या पालकाने मला बजावलं एस आरनी, एस आर साहेबांनी, की तुम्ही हे पीजी आता बंद करायचं नाही, हे असं चाललंच पाहिजे आमचं.
हम्म. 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 हा, म्हणजे तुमचं वय पण बऱ्यापैकी चोपन्न, म्हणजे चोपन्न पंचावन्न म्हणजे झालं आता मी शिकवलेलं आहे भरपूर झालं.
होय, पण बस झालं सेवानिवृत्तीला चालू नाही मी आता.
हा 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 हा.
मग झालं. आणि अधिकाऱ्यांनी मला सा साथ दिली.
हा.
एक पालकानं, आता उदाहरण एक म्हणजे एस आर नलवडे, आता पालक म्हणून सुद्धा आर आर पाटील साहेब एकांताचा रवी माझ्याकडेच होता.
हा. हा. हा, त्यांचा थोरला मुलगा रवी.
हा, आणि रवीला मी म्हटलं त्याला झटके दिल्यात.
हा.
साहेब म्हटलं बघा माझ्या घरा माझ्या घरीच होता, मी त्याला मी झटके देणार.
<laughs>
मला का मला सांगायला लागते तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य, काय करा, पण तो तयार झाला पाहिजे.
म्हणजे झटका म्हणजे आता मला तुम्हाला एक विचारायचं आहे, झटका म्हणजे तुम्ही म्हणजे आता मी तुमच्याकडे एक वर्ष शिकलोय, चुकलं तर माफी नाही, मारणार तुम्ही आणि चिडणार हे.
मारणार, झटके दिल्या होय,
पण मला तर विचारायचं आहे त्यावेळी म्हणजे मारायला पालक काही बोलत नव्हते, मारा मला बाकी माहित नाही, पोरग सुधारलं पाहिजे.
काही काही माही काही तक्रार नाही, पोरग तयार, काय वाटेल ते करा.
मग त्यावेळी
पण मी तेव्हा कसा एकच झटका देणार, जादा नाही.
ज्यादा नाही. हा. नाही.
की ती एक असा झटका असायचा. आणि मी अभ्यास करून शिकवत असल्यामुळं मी पुस्तकात बघून शिकवलं नाही, पोराकडे लक्ष गारवरीसारखं प्रत्येक पोरावर माझं लक्ष असायचं.
हम्म. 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 हा.
त्यामुळं मुलाने मी खेचून माझ्याकडे असायचे.
हम्म. मला तुम्ही अठ्ठ्याऐंशी ला आता सेवानिवृत्त होणार म्हणून बंद करायचं तुम्ही ठरवत नाही, नाही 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 ठरवत होता तुम्ही.
हा केलं आता वीस, आता बंद आता बंद करायची. हा, सगळ्यातच.
मग मला एक विचारायचं आहे, आता एवढी मुलं द्यायची आणि शिकव शिक एवढं चांगलं शिकवायचं तुम्ही, कोणी तुम्हाला असं म्हटलं नाही बाबा एवढे पैसे घ्यायचे घे किंवा काय करायचं कधी वाटलं नाही, किंवा जादा पैसे घेऊन यांना शिकवायचं वाटलं नाही?
हा, नाही नाही ना, असं पैशाकडे माझा भागच नाही.
हा.
मला पैशाची आवड नाही, माझ्याकडला विद्यार्थी तयार झाला पाहिजे.
हा.
हा.
माझ्याकडला आलेला विद्यार्थी तळवला हीच मला तळमळ, माझा विद्यार्थी चमकला पाहिजे.
चमकला पाहिजे.
तो कुणाचा आई वडील कुणाचे त्याला मी बघितलं नाही, फक्त माझ्या समोर आलेला विद्यार्थी तो घडला पाहिजे हीच मला तळमळ.
त्याला माहित नाही. मग मग अठ्ठ्याऐंशी ला बंद कर, मग अठ्ठ्याऐंशी ला तुम्ही बंद करणार होता.
त्यात मी तडजोड केली नाही. होय.
मग त्यानंतर बाबा ठीक आहे, माझे वडील S R Nalawade ते पुन्हा बाकीचे तुमच्या मागे लागले, कसं झालं मग ते पुढं?
मग ते अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी निवड यादीत आली.
हा.
सैनिक स्कूलला काय असतंय, एकाला तीन, म्हणजे एक मुलगा जर प्रवेश केला तर ते तीनांना ते पास करतात.
हा. ओके.
का तर त्यातली काही मेडिकलला अनफिट होत्या, काही पालक पाठवत नाहीत, अशी गळती होऊन परत यावी एकाला तीन या, पण माझी त्याला वीस निवड यादीत होती.
हा. ओके. हा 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 हा. हा. हा.
मग त्यामुळं काय झालं, त्यात बिद्री एक साखर कारखाना आहे इथनं, हां, तर त्या बिद्री साखर कारखान्यातले ज्युनियर कॉलेजच्या प्रिन्सिपॉलचा मुलगा माझ्याकडे होता.
हम्म, बिद्रीला आपला. हम्म. हा.
तो माझ्याकडे आला सरड्यात, म्हणला हे वीस ठिकाणची वीस जाण्यापेक्षा एवढा मला चान्स द्या, तुम्ही बिद्रीला या.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. त्यांचे वडील म्हणजे व्ही जी पाटील सर.
विजी पाटील ह्याचं श्रेय म्हणजे विजी नामक, त्यामुळं गेलो.
हम्म.
मग तिथं गेल्यानंतर म्हटलं मी आता बरोबर आहे तुम्हाला, बिद्रीला मी येईन, नाही असं नाही, कारण पगार आता काय मी दोन तीन वर्षात सेवानिवृत्त होणार आहे, तेव्हा तुमची इच्छा जर असेल तर, पण तुमचा हस्तक्षेप मला चालणार नाही एक, आणि संचालकांचा कोणाचा हस्तक्षेप चालणार नाही, कार कारखाना संचालकाचा, कारण प्रत्येक जसं टाकळा घेतलं वीस तर वीसच त्यांची मला पोरं घेत पाहिजे, मी दगड काढाय का पाथर एवढत नाही, मी घेणार नाही.
हम्म. नाही. हा. हा. म्हणजे कारखान्याच्या संचालकांचा. हम्म. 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 हम्म.
मग म्हणले किपींचा मुलगा तुमच्याकडे गेलाय आता राज्यात पहिला आलाय, तो का तुम्हाला हस्तक्षेप करणार नाही.
हा. हम्म.
आणि मी चर्चा साधारण करून आलोय.
हा, हा.
त्यावेळेला जाधव साहेब होते चेअरमन, दिनकरराव जाधव सज्जनग्रस्त, तो तुमच्यात काय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मला फार तर म्हणले बोर्डासमोर तुमची भूमिका मांडा.
हा. हम्म.
मी बोर्डासमोर भूमिका मांडली,
हम्म. बोर्डासमोर तुम्ही जाऊन भूमिका मांडली, म्हणजे हे सगळं सांगितलं की मी सुरू करतो तर मलाच कुणाचा हस्तक्षेप,
उभा राहिलो, तुमचा कुणाचाही हस्तक्षेप माझ्यात चालणार नाही
हस्तक्षेप म्हणजे काय बाबा ह्या मुलग्याला घ्या.
असा घेतलेला आहे.
हम्म.
तर त्यावेळेला के पी साहेब म्हणले एक तरी घेशील का नाही,
हम्म. हम्म.
एक घेईन दोन नाही.
<laughs>
हे ज्यावेळेला सांगितलं त्यामुळं प्रत्येकजण कुणी मला हस्तक्षेप केला नाही, माझा शंभर टक्के निकाल.
हम्म. मग बिद बिद मग बिद्रीला किती वर्ष?
मी दिलं साधारण दोन हजार एक पर्यंत, दोन हजार पर्यंत, दोन हजार एक दोन पर्यंत होतोच. आता किती गावाच्या बाहेर आमच्या बंद करावं होतं.
बर बर. बंद करायचं होतं.
तर त्यावेळेला तरी सुद्धा तीन शिक्षक आले,
हम्म. हा.
नादवड्यातले माझे असिस्टंट होते ते, कळलं का.
हम्म. हम्म.
ते तीन आणि आणि तिघे पाच सहा जण आले
हम्म.
हा, बोला.
आणि आल्यानंतर ते म्हणले, तुम्ही आता इथनं बंद करू नका, बंद केलं तर आमची कुठं तुम्ही सरळात घ्या ना तर मांगुलीत घ्या, आमची मुलं घ्यायला पाहिजेत, हे बंद करू नका, असं त्याने मला सांगितलं.
हं. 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 बर बर. हं. तर मंडळी, आता आपण दुसऱ्या भागामध्ये बघितलं की सरांचं म्हणजे कसं टाइम म्हणजे वेळेनुसार कसं बदलत गेलं, सरांचं म्हणजे शिक्षणाची जी ओढ होती, मुलांनी शिकावं यासाठी केलं होतं. आणि मेन टाइम ज्यावेळी त्यांना रिटायरमेंट येणार आता की त्यावेळी तर झालं, बाद झालं म्हणून ते, पण लोकांनी त्यांना बंद करायला भाग पाडलं नाही, तर त्यांची ती अविरत सेवा सुरू राहिली. ठीक आहे, याच्या पुढची माहिती आपण पुढच्या भागामध्ये पाहू. तोपर्यंत नमस्कार.